Nandgaon Peth येथे मंगळवारी रात्रभर विद्युत पुरवठा खंडित झाल्याने संतप्त नागरिकांनी वीज वितरण कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना घेराव घातला. तीन आठवड्यापासून सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा तसेच नागरिकांना मिळत नसलेली सुविधा याबाबत सहाय्यक अभियंता अंकुश ठाकरे यांना नागरिकांनी जाब विचारत भविष्यात चांगल्या सेवेची अपेक्षा व्यक्त केली. अंकुश ठाकरे यांनी नागरिकांचे म्हणणे ऐकून घेऊन आपण उत्तम सेवा देणार असल्याचे आश्वस्त केले. तीन आठवड्यापासून नांदगाव पेठ परिसरातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकरणे वाढली होती. अनेकदा तक्रार करूनही कोणताच फरक न पडल्याने नागरिक संतप्त झाले होते. त्यामध्ये मंगळवारी केवळ अर्धा तास पाऊस व वादळवारा आल्याने सायंकाळी सहा वाजतापासून विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यामध्ये अधिकारी व सर्व कर्मचारी यांचे भ्रमणध्वनी बंद असल्याने नागरिकांचा संताप आणखीनच वाढला. रात्रभर वीज पुरवठा नसल्याने उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. कोविड सारख्या स्थितीमध्ये काही कोरोना रुग्ण तसेच क्वारंटाईन असलेले नागरिक यांना तर अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. त्यामुळे बुधवारी सकाळी अकरा वाजता गावातील नागरिकांनी वीज वितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मोरेश्वर इंगळे, शशी बैस, आनंद लोहोटे, पत्रकार मंगेश तायडे, किशोर नागापुरे आदींनी सहाय्यक अभियंता अंकुश ठाकरे यांना सहकार्य करण्याची विनंती केली. तसेच नांदगाव पेठला उत्कृष्ट सेवा देण्यासाठी देखील विनवणी केली. यावेळी नागरिकांनी बेश्रमचे झाड लावून निषेध देखील व्यक्त केला. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष संजय चौधरी, मोहन शेंदरकर, राहुल राऊत, ओम जवके, मंगेश गाडगे, संजय पकडे, धीरज गिरे, अंकुश राऊत, अनंता भुसकळे, रुपेश पाटील, नयन इंगळे, बाळा दलाल, शुभम देशमुख, प्रकाश सोळंके आदी गावकरी उपस्थित होते. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.